नमस्कार, मी सौ अपर्णा वाडदेकर. मी नौपाडा भास्कर कॉलनीत राहते. दोन हजार सहापासून आम्ही इथे नौपाड्यात आहोत. आमच्या अभिनय कट्ट्याचे सर्वे सर्वा श्री किरण नाकती सर यांचा आता एक डिसेंबरला वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना सर्वप्रथम शुभेच्छा देते. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की किरण सरांचं कार्य खूप मोठं आहे. म्हणजे मूर्ती लहान आणि कीर्ती महान तसं आहे ते. भरपूर उपक्रम इथे चालतात. आत्ता महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत, तर माझी अशी इच्छा आहे की असा काम भरपूर कार्य करणारा व्यक्ती आपल्या विभागात निवडून यायला हवा, कारण त्यांचं कार्य खूप मोठं आहे. बरेच उपक्रम राबवले, त्याच्यात एक उपक्रम म्हणजे ते नौपाडा रक्षक म्हणून रात्रभर त्यांची गस्त असते नौपाड्यात. त्याच्यामुळे आम्ही खूप सेफ आहोत, निर्धास्तपणे झोपू शकतो की कुठे काही त्रास होणार नाही. आमची मुलगीसुद्धा उशिरा ऑफिसमधनं येते, पण आम्हाला त्याची काळजी नसते की काही झालं तर सरांना कळलं किंवा त्यांना फोन केला तर ते लगेच मदतीसाठी धावून येतात सगळीकडे. त्याच्यामुळे आम्ही निर्धास्त आहोत आणि अशी व्यक्ती निवडून यायला हवी महापालिकेत, अशी माझी इच्छा आहे. किरण सरांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.